अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. २०२दिवस शनी या जन्मतारखेच्या लोकांना देणार श्रीमंतीसह नाते जोडण्याची शक्ती. तुमच्या कुंडलीत आर्थिक बळ कसंय? शनी हा एक अत्यंत आश्चर्यकारक ग्रह आहे. म्हणजे एखाद्याच्या नशिबाला पूर्णपणे कलाटणी देण्याची शक्ती या ग्रहापाशी आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात व अंकशास्त्रानुसार येणारे २०२ दिवस हे पुढील जन्मतारखांसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतात. शनी हा एक अत्यंत आश्चर्यकारक ग्रह आहे. म्हणजेच एखाद्याच्या नशिबाला पूर्णपणे कलाटणी देण्याची शक्ती या ग्रहापाशी आहे. 2024 हे वर्ष शनीचे वर्ष म्हणून ओळखले जात आहे. अंकशास्त्रानुसार शनीची 8 या मूलांकावर विशेष कृपा असते. आपण 2024 या वर्षातील आकड्यांची बेरीज केल्यास एकूण आकडा समोर येतो तो म्हणजेच 8. त्यामुळे 8 हा क्रमांक यंदाच्या वर्षाचा भाग्यांक असणार आहे. अंकशास्त्रानुसार भाग्यांक व मूलांक हे दोन्ही एखाद्या व्यक्तीच्या करिअर, आयुष्य, धन, आरोग्यावर विशेष परिणाम करू शकतात. शनीचे वर्ष त्यानुसारच काही मूलांकांसाठी विशेष असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्र व अंकशास्त्रानुसार येणारे २०२ दिवस हे पुढील जन्मतारखांसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतात. मूलांक म्हणजे काय? मूलांक ही तुमच्या जन्मतारखेची जोड आहे. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचा जन्म 25 ऑगस्ट 2001 रोजी झाला असेल तर तुमची मूलांक 2 + 5 म्हणजेच 7 आहे. जर तुमची जन्मतारीख 20 नोव्हेंबर 2005 असेल तर तुमचा मूलांक 2 + 0 बरोबर 2 आहे. कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक 1 असेल. मूलांक 7 महिन्याच्या 7, 16, 25 या तारखांवर जन्म झालेल्या माणसांचा मूलांक असतो 7. या मूलांकावर २०२ दिवस शनीची कृपा असणार आहे. आपल्या रखडलेल्या कामांना या कालावधीत प्रचंड गती प्राप्त होईल. परिणाम अडकून पडलेले पैसे सुद्धा परत येतील व आपल्या करिअरला वेगळे वळण प्राप्त होईल. सिंगल किंवा विवाह इच्छुक मंडळींना आपल्याला हवा तसा जोडीदार लाभण्याची शक्यता आहे.
आपल्याला केवळ आरोग्याकडे लक्ष द्यावे लागणार आहे. विशेषतः ताण तणावातून दूरच राहावे. मूलांक 6. महिन्याच्या 6, 15, 24 या तारखांवर जन्मलेल्या व्यक्तींसाठी पुढील 202 दिवस लाभदायक सिद्ध होऊ शकतात. करिअरमध्ये प्रमोशनचे योग तयार होत आहेत. आर्थिक स्थैर्य अनुभवता येईल. मित्रांची साथ लाभेल. प्रेमसंबंध जपावे लागतील. रोमांस अनुभवाल, पण त्याहीपेक्षा स्वतःसाठी वेळ काढल्याने आणखी समाधानी राहाल. मूलांक 8. महिन्याच्या 8, 17, 26 या तारखांवर जन्मलेल्या व्यक्तींचा मूलांक असतो 8. या मूलांकावर तशीही शनीची कृपा आहेच, त्यामुळे 202 दिवस या मंडळींना फायद्याचेच असतील. आपल्याला नव्या कामाची सुरुवात करता येईल. त्यातून मोठा लाभ देखील संभवतो. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना एखादी आनंदवार्ता मिळू शकेल. आरोग्यात सुधारणा होईल. मूलांक 5. महिन्याच्या 4, 14, 23 या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींचा मूलांक असतो 5. येणारे 202 दिवस या 5 मूलांकाचे असलेल्या व्यक्तींसाठी लकी मानले जात आहेत. या दिवसासाठी आपल्याला भरपूर प्रवासाच्या संधी मिळतील. परदेश प्रवासाचे सुद्धा योग आहेत. आपल्याला आर्थिक बळ लाभेल. नशिबाची तगडी साथ असेल. इतरांचं मन दुखवणं टाळा. वरील लेख व गृहीतके व सामान्य ज्ञानावर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.